श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळेजण? माझ्या चॅनलमध्ये पुन्हा तुमचं सर्वांना खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दिवाळीचा संच हा आपण केंद्रामधून काही जण विकत आणतात तर काही जणांना विकत आणणे होत नाही. तर मी तुम्हाला सांगणार आहे की घरातल्या घरात आपण तो तो जो संच आहे तो आपण कसा तयार करायचा आहे. तर हे पहा, आपल्याला सेवा जी करायची आहे ती आपण ह्या जे कमलगट्टे जे असतात म्हणजेच कमळाचे कमळाच्या बिया, ह्या बियांचे आपल्याला सेवा करायची आहे. तर आपल्याला घरगुती हा असा आपण करू शकतो. जर आपण केंद्रातून संच आणला असेल तरी आपण त्याच्यावर सेवा जरी केली तरी चालते, किंवा जर आता समजा काही काही जणांकडे आपल्याला संच भेटत नाही तर मग त्यांनी आपण असा घरातल्या घरात संच केले केला तरी चालतो. आता मी पहा, मी जर माझ्याकडे संच नाही आहे, संच मी घेतलेला नाही आहे, तर माझ्याकडे हे सर्व सामान आधी अवेलेबल होतं म्हणून मग मी सा ह्या सामानावरच आता सेवा करणार आहे. तर त्या संचामध्ये आपल्याला काय काय असते, तर त्या दिवाळी संचामध्ये आपल्याला विशेष म्हणजे आपल्याला हे जे कमलगट्टे आहेत तर ह्याच्यावरच सेवा करायची आहे. जर तुमच्याकडे जर फक्त कमलगट्टे जे मणी असतील तरी त्याच्यावर आपल्याला सेवा करू शकतो आपण. आणि ही जी सेवा करायची आहे ती आपल्याला तेरा तारखेपासून करायचं चालू करायची आहे, म्हणजेच तेरा ऑक्टोंबरला दिवसभरात आपण कधीही केली तरी चालते सेवा. आणि तेरा ऑक्टोंबर ते आपल्याला लक्ष्मीपूजना दिवस लक्ष्मीपूजन त्या दिवसापर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. तरी आपण सर्वांनी ही सेवा करायची आहे. हे ही आपल्याला तेरा ते एकवीस या दरम्यान आपण ही दररोज सेवा करायची आहे. तर तर ह्या सा ही जी आपण सेवा करणार आहोत तर त्याच्यासाठी आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. तर नियम काय पाळायचे आहेत, तर आपण दररोज घरामध्ये गोमूत्र, आपल्याला हे जे केंद्रामधून गोमूत्र मिळते मिळते तर आपण हे गोमूत्र आणायचे आहे. तर गोमूत्र घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून नंतर मग त्याच्यामध्ये हळद टाकायचं आहे. तुमच्याकडे जर अत्तर असेल तर लक्ष्मी मातेला आपल्या अत्तर आवडते, किंवा गुलाबजल टाकायचं. आपण ही लक्ष्मीची सेवा करणार आहोत, मग त्यामुळे आपल्याला लक्ष्मी जशी प्रसन्न होईल आणि लक्ष्मी मातेला आपल्याला काय काय प्रिय आहे ह्या वस्तू जर आपण अर्पण केल्या तर ती आकर्षण होते, म्हणून मग आपण त्या दिव ह्या सर्व सेवा करायच्या आहेत. तर तुम्ही घरामध्ये कसं शिंपडाल पाणी, तर आपण पाणी घ्यायचं आहे. जर तुम्ही पाणी नाही घेतलं, गुलाबजल घेतलं तरी चालेल. आणि गंगाजल गंगाजल हे घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण गोमूत्र टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे. नंतर मग आपण हळद पण टाकायची आहे, न विसरता आपण त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. आणि हे हळद टाकून आपण सर्व घरामध्ये आपल्या पाणी शिंपडायचं आहे. एखाद फुलाने किंवा पानाने किंवा बेलाच्या पानाने जर केलं तर अतिउत्तमच. हे सर्व घरात आपण शिंपडायचं आहे पाणी. आणि त्यानंतर हे आपण रांगोळी काढायची आहे. तर आपल्या रांगो आपल्याला रांगोळी कोणती काढायची आहे तर हे लक्ष्मी पद्म पद्म आहे, हे लक्ष्मी पद्म आहे. ही रांगोळी किंवा गायत्री पद्म ह्या अशा रांगोळ्या आपण काढायच्या आहेत. ह्या रांगोळ्या आपण काढून ह्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि उंबऱ्याचं लेपन आपण हळदीनं करायचं आहे. तर आपल्याला केंद्रात सांगितल्याप्रमाणे आपण हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचे आहे, गुलाबजल टाकायचे आहे, आपण अत्तर एखादं टाकायचं आहे आणि ह्या सर्वांनी आपण उंबऱ्याचे लेपन करून घ्यायचे आहे आणि हळदीचे लेपन करून घ्यायचे आहे. आणि आपल्या आपल्या घरात आपल्या उंबऱ्याला जे लक्ष्मीचे पावले असतात तर तिथे आपण हळदी कुंकू एखादं फूल वगैरे व्हायचं आहे आणि तिथे दिवा आपण लावायचा आहे. तर दिवा हा शुद्ध शुद्ध तेल तुपाचा असावा असं मी सांगते, कारण आपण ही जी सेवा करणार आहोत तर ही लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा आहे, यासाठी आपण शुद्ध तुपाचाच उपयोग करायचा आहे. आणि आपल्याला ही आठ जे आठ दिवस आहेत हे काल अष्टमीपासून ते आपल्याला एकवीस तारखेपर्यंत म्हणजेच ही अमावस्या, दिवाळीची अमावस्या जी असते म्हणजेच लक्ष्मीपूजन, त्या दिवसापर्यंत ही आपल्याला दररोज सेवा करायची आहे. तर आपण ती सेवा कशी करायची आहे तर आपण ही जी तेरा तारखेला काल अष्टमी आहे त्या दिवशी आपण हे जे असे दोन दोन आपल्याला हे जे दोन आहेत दोन मणी, तर ते हे दोन मणी आपण असे एका हातामध्ये घ्यायचे आहेत. एका हातामध्ये घेऊन आपल्याला मंत्र म्हणायचे आहेत. तर ते आता मंत्र कोणते, तर आपल्याला केंद्रात सांगितलेले आहेत मंत्र, तर ते मंत्र आपण तसे म्हणून आपण हे असंच ठेवायचे आहेत. हे आपल्याला आठ दिवस आठ दिवस हे आपल्याला जे मणी आहेत ते मणी आपण हे तुपामध्ये भिजत घाल भिजत ठेवायचे आहेत. म्हणजे जेणेकरून आपण त्या आठव्या दिवशी जे हवन करणार आहोत तर त्या हवनामध्ये आपल्याला स्वाहा म्हणून हे मणी टाकायचे आहेत. तर आपण ही सेवा करायची आहे. तर सेवे आपण ही सेवा केल्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते आणि घरातील आर्थिक उन्नती वगैरे सर्व प्राप्ती होते. त्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर मग ही सेवा कधी करायची आहे, तर तुम्ही ही सेवा जर आपण सायंकाळच्या टायमिंगला जर लक्ष्मी आपल्या पृथ्वी तलावावर येत असते आणि हिंडत असते प्रत्येकाच्या घरामध्ये, तर त्यावेळेला आपण ही जर सेवा केली तर लक्ष्मी माता आपल्याला लवकर प्रसन्न होते. म्हणून ही जर आपण जर एक टायमिंगनुसार ठेवलं, तुम्ही दिवसभरात कधीही केली तरी चालेल, पण त्याचं एक टायमिंग असावं. कारण कसं आहे, आज दहा वाजता केली, उद्या उद्या बारा वाजता केली असं चालणार नाही. तर आपण ही सेवा जी आहे ती आपण दररोज एकच टायमिंग ठेवायचं आहे, शक्यतो एक टायमिंग ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला लक्ष्मी लक्ष्मी मातेला पण म्हणजे हे होते ना की आपली कोणतरी आठवण काढत आहे आणि आपल्या आपली सेवा कोणतरी करत आहे असं लक्ष्मी मातेला पण आपल्या भास होतो. म्हणून मग आपण ती एकच टायमिंग ठेवून शक्यतो करायची आहे पूजा, जी आपण हे मंत्र वगैरे सांगणार आहोत ते. तर आपल्याला जे मंत्र सांगणार आहे मी ते मी तुम्हाला सांगते. तर आपल्याला ही जी सेवा करायची आहे तर त्यासाठी आपण हे दोन म दोन मणी आपण अशा हातात घ्यायचे आहेत आणि अशी मुठी बंद करायची आहे. आणि त्यानंतर आपण षोडशी मंत्र, षोडशी मंत्र आहे तो षोडशी मंत्र आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. तर सोळा वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर कमलात्मक मंत्र, कमलात्मक मंत्र जो आहे तो त्याची आपल्याला एक माळ करायची, एक माळ करायची आहे, त्याची एक माळ करायची आहे. आणि आपल्या स्वामींची अकरा माळी केल्या तरी उत्तमच. मग ही आपल्याला सेवा करायची आहे. हे असे दररोज आठ दिवस मणी घेऊन आपण हे करायचे आहे. मी तुम्हाला इथे मंत्र देणारच आहे, तुम्ही ते नंतर एका वहीमध्ये लिहून घेतलं तरी चालेल. आणि ते, ते आपण दररोज म्हणायचे आहे. ते आपल्याला आठ दिवस जी सेवा करायची आहे त्या त्यासाठी आपण हे जे मी मंत्र तुम्हाला इथे डिस्प्लेवर देते तो मंत्र आपण करायचा आहे. कमलात्मक मंत्र, षोडशी मंत्र, हे दोन जे मंत्र आहेत हे आपल्याला माहीत नाही, त्यामुळे मी तुम्हाला ते देणार आहे. ते व्यवस्थित तुम्ही करून घ्यायचे आहे सेवा. अशी सर्व सेवा आपण करायची आहे. जर तुम्हाला जर लक्ष्मी अष्टक येत असेल तर ते म्हणू शकता, किंवा तुम्ही स्त्रीसूक्त, पुरुषसूक्त हे सुद्धा म्हटलं तरी हे लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे. आणि आपण त्या दिवशी लक्ष्मी लक्ष्मी पूजना पूजनाच्या दिवशी किंवा ह्या दिवसात आपल्याला जी लक्ष्मीची आपण सेवा करणार आहोत आठ दिवस, तर ह्या ह्या दिवसात आपण कुंकुमार्चन पण केले तर अतिउत्तम असते. कुंकुमार्चन हे नेहमी ह्या अशा दोन बो तीन बोटानेच करायचे असते, कारण हे जे बोट आहे ते आपल्या पित्राचं आहे, त्यामुळे हे बोटाला आपण स्पर्श करायचा नाही. आणि हे आपण असं मूर्तीच्या खालून वरून असं खालून ते वर जाऊ असं पण टाकत टाकत जायचं असते. लक्ष्मी लक्ष्मी कुंकुमार्चन करताना तुमच्याकडे स्त्री यंत्र असेल तर स्त्री यंत्राने पण आपण हे कुंकुमार्चन वगैरे सर्व करू शकतो, किंवा तुमच्याकडे कुबेर यंत्र असेल तर कुबेर यंत्र करायचं, त्याच्यावर पण कुंकुमार्चन केलं तरी चालते. असं तुम्ही सेवा करायच्या आहेत. आणि आपल्याला ह्या सेवा ही जी सेवा आपण आठ दिवस करतो तर हे आपण आठव्या दिवशी आठव्या दिवशी आपण हवन करायचं आहे. तर हवन हवन हवनासाठी काय काय लागते, तर आपल्याला समिधा लागतात. समिधा कुठली, वडाची असू दे, पिंपळ असू दे, ह्या दोन जरी असल्या तरी आपल्याला खूपच चांगले आहे. हे काय आपण आपल्याला दुकानात चाळीस पन्नास रुपयाला येऊन जाते. आपण ते समिधा आणायचे आहेत आणि त्या समिधाने आपण घरामध्ये हवन शुद्ध तुपाने करायचं आहे. ते ह्या असे अग्नी प्रज्वलित करायचे आहे आणि आपण ह्या सर्व सेवा करून करून झाल्यानंतर आपण हे सर्व मणी आपण एकत्र घेऊन एकत्र घेऊन आपण स्वाहा म्हणायचं आहे आणि त्या आपल्या हवनामध्ये घालायच्या आहेत. तर हे हे जी सेवा केल्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते आणि एक अ, अ, म्हणजे अगणित असे आपल्याला फायदेही होतात त्याचे आणि आपल्याला कळून येते की लक्ष्मी प्राप्ती आपली कशी होते आणि घरामध्ये सुखशांती लाभते, म्हणून ही आपण सेवा करायची आहे. तर तुम्हाला जर असा प्रॉब्लेम असेल तर आता ही जर सेवा आपण एखाद्या आता स्त्रीला जर करायची असेल, तिची इच्छा असेल आणि जर समजा तिचे मानसिक मानसिक जर रजस्वला होणार असेल तर तिने काय करायचं आहे, तर ही जी सेवा आहे ती आपण एक दिवसात हे सर्व सोळा मणी आपण हातामध्ये घेऊन आपण एक दिवस सगळं हे षोडशी मंत्र, कलात्मक कमलात्मक मंत्र जो आहे तो हे आपण म्हणून घ्यायचा आहे आणि स्वामींची माळेचा जप वगैरे करून घ्यायचा आहे. आपण सर्व मणी असे घ्यायचे आहेत हातात आणि आपण हे एकाच दिवशी त्याच दिवशी मग आपण हवन वगैरे करून त्याच्यामध्ये स्वाहा करून आपण टाकू शकतो. पण आपण म्हण म्हणजे ज्यांची कोणाची इच्छा असेल त्यांनी हे करू शकतात. आणि माझी जर माहिती आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि विशेष म्हणजे आपल्याला जे गुरुपीठामध्ये जे संच मिळतो त्यामध्ये तो जो त्यामध्ये आहे त्यामध्ये एक रुपयाचं नाणं मिळते. तर ते नाणं आपल्याला खूपच, तुम्हाला तर माहीतच आहे की स्वामी केंद्रात जे जातात त्यांना त्यांच्यासाठी गुरुपीठ हा कोणत्या आपण कुठल्या स्थानावर आहे हे तर मी सांगण्याची गरज नाही आहे. त्यामुळे मग तुम्हाला त्या संचामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं भेटणार आहे. तर ते नाणं आपण जपून ठेवायचं आहे आणि लक्ष्मीपूजनाला आपण वापरायचं आहे. हे आपल्याकडे असणं खूपच भाग्याचं आहे. म्हणून आपण हे लक्ष्मी समजा आपण हे दिवाळी संच घेतला तर उत्तमच आहे, कारण ह्याच्यामध्ये भरपूर असं हिना अत्तर तर आपल्या महाराजांना उपयोगी आवडते, त्यामुळे ते हिना अत्तर पण आहे. पण तुमच्याकडे जर नसेल, आता ह्या सर्व अशा वस्तू मिळतात त्याच्यामध्ये, तर ते आपण करून घेऊ शकतो. म्हणून मग आपण तसा संचही घेऊ शकता. जर ज्यांना शक्य नाही तर त्यांनी असं आपण मी जसं घरामध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे, तर आता तुमच्याकडे नाही आहे तर मग आपण असे हे मणी जे आहेत ते मणी, हळद आणि हे पिवळ्या मोहरी पि पिवळ्या मोहरी ज्या आहेत ह्या पिवळ्या मोहरीचा आपण कालभैरव अष्टक म्हणून आपण सर्व घरामध्ये शिंपडतो, घ सर्व घराच्या कोपऱ्यामध्ये टाकायचे असतात. मग हे जे पिवळ्या म हे जे आहेत आणि वल्गा स्तोत्र हे दोन म्हणायचं आहे, कालभैरव अष्टक आणि वल्गा स्तोत्र हे दोन म्हणून आपण घरामध्ये आपण हे करायचं आहे. त्यामुळे आपल्या घराला करणी बाधा वगैरे त्याच्यापासून एकदम मोक्षता प्राप्त होते. म्हणून मग आपण करायचं आहे. तर करणी बाधा करणी बाधा ज ज्याला झालेली आहे तर त्यांनी त्यांनी हे जी पिवळी मोहरी आहे ती पिवळी मोहरी हातात घेऊन किंवा दुसऱ्या कोणी केले तरी चालते हा उपाय. हा आपण असे एका मुठीमध्ये घ्यायचा आहे आणि वल्गा स्तोत्र म्हणायचं आहे. तर वल्गा स्तोत्र आपल्याला ह्या ह्यामध्ये आहे वल्गा स्तोत्र, तर त्या ह्या आपल्याला पुस्तकामध्ये आहे वल्गा स्तोत्र, ते म्हणायचं आहे. पठण करून आपण ह्या पिवळ्या मोहरींचं आपण त्या ज्या व्यक्तीला कोणाला करणी बाधा वगैरे झालेली आहे त्याच्यावरून आपण हे उतरवून आपण तीन रस्त्याला टाकून दिले तरी त्याची करणी बाधेपासून मुक्तता होते आणि आपल्या घराला पण हे होते, शांतता लाभते. म्हणून आपण हे सर्व करायचे आहे. तर उपाय जे मी सांगितलेले आहेत ते जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.